जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक गोल्फ क्लब मैदान येथे तेरा दिवसापासून सतरा संवर्गची भरती सोबतच भरती राज्य सरकारच्या वतीने कायमस्वरूपी करावी, या मागणीसाठी सुरू असलेल्या बेमुदत उपोषणाला भारत आदिवासी संविधान सेनेचा जाहीर पाठिंबा. भारत आदिवासी संविधान सेनेतर्फे निवेदन देण्यात आले आहे की, गेल्या तेरा दिवसापासून सतरा संवर्गाच्या भरतीसोबतच भरती राज्य सरकारच्या वतीने कायमस्वरूपी करण्यात यावी, तात्पुरती किंवा कंत्राटी स्वरूपाची ही भरती करू नये, म्हणून गेल्या तेरा दिवसापासून गोल्फ क्लब मैदान नाशिक येथे आदिवासी युवा मुलींकडून आमरण उपोषण करण्यात येत आहे. त्यांना व त्यांच्या संपूर्ण मागण्या सरसकट पूर्ण करण्यात याव्यात. आदिवासी विभागातील पात्रता धारक तरुण व तरुणीकडून बेमुदत आमरण सुरू केले आहे. तेरा दिवस झाले असून राज्य शासनाकडून ते कोणतीही प्रतिसाद नाही. आंदोलकांच्या संपूर्ण मागण्या संविधानिक असून म्हणून राज्य सरकारने तातडीने निर्णय घेऊन आंदोलकाच्या संपूर्ण मागण्या सरसकट मंजूर करण्यात याव्यात. आंदोलक विद्यार्थी आहेत, म्हणून निर्णयास कोणताही विलंब लावू नये. भारत आदिवासी संविधान सेनाकडून आंदोलनास आमचा जाहीर पाठिंबा आहे. गरज भासल्यास संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने राज्यभर आंदोलने निर्देशन करण्यात येणार असून याची संपूर्ण जबाबदारी राज्य सरकारची राहील. कोणताही कायदा व सुव्यवस्था निर्माण झाला तर संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशारा देण्यात आलेल्या निवेदनातून नमूद करण्यात आला आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
उपस्थित सर्व समाज बांधव, आज आपल्याकडे भारत आदिवासी संविधान सेनेचे काही पदाधिकारी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी शहादा जिल्हा नंदुरबार इथून आलेले आहे. मित्रांनो, आज आपल्याकडं आज चौ उपोषणाचा आज आज चौदावा दिवस आहे. आपण कालपर्यंत आमरण उपोषण जाहीर केलं होतं. तर आपल्याकडं तीन विद्यार्थ्याची प्र प्रकृती ही अतिशय खालावली होती, त्याच्यामुळे आपण आजपासून साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. आज आपण बघतोय की आज आपल्याला समाजाला कुठंतरी लढावं लागतंय, तरी आपलं आपले हक्क जे आपल्याला भांडून पण मिळत नाही आणि मागून पण मिळत नाही, त्यासाठी आपण लढा उभा केलेला आहे. आज चौदावा दिवस आहे. आपण शासनाला आपल्या मार्फत एक वीस तारखेपर्यंत आपल्या जे काही मागणी आहे, म्हणजे मागणी कोणती का सतरा संवर्गामध्ये जे काही पेसा क्षेत्रांतर्गत शासकीय नोकर भरती आहे त्यांना कोर्टाच्या अधीन राहून का होईना आपल्याला जसे इतर समाजाला नियुक्त्या मिळाले तशा आपल्या समाजाला का दिल्या जात नाही, तर त्या नियुक्त्या मिळाल्यासाठी आपण हे उपोषण जाहीर केलेलं आहे. बघू आपण शासनाला वीस तारखेपर्यंत अल्टिमेट दिलेलं आहे. जर वीस तारखेपर्यंत आपल्या कोणत्याही मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आपण एकवीस तारखेपासून फक्त दवाखाना सोडून सगळं चक्काजाम आंदोलन आपण पुकारलेलं आहे. त्याच्यामध्ये रेल्वे असो, दळणवळणाचा असो, त्याच्यानंतर शासकीय कार्यालय असो, आपण आपल्या समाजाच्या जेवढे काही तेरा तेरा जिल्हे येत आहे पेसा क्षेत्राअंतर्गत ते पूर्णपणे चक्काजाम करणार आहोत.
फार जय आदिवासी.
आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना मार्फत नंदुरबार जिल्ह्यातून आलोय आणि जे अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा समाजाचे कायमस्वरूपी पदभरती तत्काळ करण्यात यावी या संदर्भात एक तारखेपासून जे आंदोलनकारी इथं बसलेत त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. आणि जर लवकरात लवकर शासन प्रशासन निर्णय नाही घेणार तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर सगळ्या न महाराष्ट्रातील जेवढ्या संघटना आहे सगळे मिळून एकत्र येऊन आंदोलन करू. परंतु आज ना या संदर्भात विजयकुमार गावित आदिवासी आदिवासी विकास मंत्री यांनी काही बोलत नाही किंवा कुठलाही लोकप्रतिनिधी येऊन अजूनपर्यंत भेट दिलेली नाही, म्हणून आम्हाला दुःख वाटतोय. कारण यांना फक्त स्वतःची पडलेली आहे, समाजाची काय घेणं देणं नाही. समाज आंदोलन करतोय, रस्त्यावर उतरतोय, बेमुदत काही लोक तिकडं आंदोलनाला बसलेले आहेत, इथं अन्नत्याग करून बसले होते, परंतु यांना कोणाची काय घेणं देणं नाही, फक्त यांना स्वतःची पडलेली आहे. लवकरात लवकर निर्णय घ्यावा व आम्हाला आमचा अधिकार देण्यात यावा.